नमस्कार, माझं नाव युवराज सूर्यवंशी, प्रॉपर कावणे, निगवे खालसा इथे न्युट्रीस्टार कंपनीच्या माध्यमातून अँटीऑक्स ड्रॉप्स हे लिक्विड दिलं होतं. दारू सोडवायसाठी लागणारं जे काही औषध होतं ते दिलं होतं. तर ज्यांना आपण हे औषध गेल्या एक महिनाभरापूर्वी दिलं त्यांच्या तोंडून आपण ही माहिती ऐकू की नेमकं हे घेतल्यानंतर त्यांना फरक काय पडायला लागला आणि ॲक्च्युली त्यांच्यामध्ये बदल काय काय झाले. पण त्याच्या आधी आपण त्यांच्याकडनं हे समजावून घेऊ की नेमके ते प्रॉपर आहेत कुठले आणि आता सध्या ते काय करतात. सर, तुमचं नाव कसं?
माझं नाव बाळासो संतोष शेटके.
बाळासो संतोष शेटके,
संतोष शेटके. मुक्काम पोस्ट निगवे खालसा, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर.
निगवे खालसा, ओके. तर तुम्ही हा ड्रॉप्स घ्यायच्या आधी तुम्हाला जे काय व्यसन आहे ते व्यसन कुठलं कुठलं होतं?
हां, मला दारू आणि तंबाखूचं व्यसन होतं.
दारू आणि तंबाखू.
तंबाखू.
दारूचं प्रमाण कसं होतं तुमचं?
दारूचं म्हणजे मला रात्रंदिवस काय कळत नव्हतं.
दिवस रात्र चालूच.
दिवस रात्र चालूच.
ओके.
त्याच्यामुळं सगळ्यात तब्येत खराब झाली. परत बाकीचे सगळे म्हणजे आजार वाढले किंवा आणि जेवण जात नव्हतं, काय नव्हतं.
हां हां
नाही दारू प्यायलं तरी काही पण करून ती दारू प्यायलाच पाहिजे असा प्रकार होता.
हां.
झोप लागायची नाही, नाहीतर
म्हणजे सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत चालू, दिवस रात्र चालू.
चालूच चालूच, दिवस रात्र चालू.
किती वर्ष व्यसन होतं हे?
हे मला आता जवळजवळ 17-18 वर्ष झाली.
17-18 वर्ष झालं.
झाली.
आता दारूसोबत अजून काही होतं बाकीचं व्यसन?
बाकीचं व्यसन तंबाखूचं होतं.
तंबाखूचं व्यसन. आता हा ड्रॉप्स घेऊन तुम्हाला किती दिवस झाले?
मला जवळजवळ 1.5 महिना झाला औषध घेऊन.
1.5 महिना झाला. 1.5 महिन्यामध्ये आता तुम्हाला म्हणजे किती टक्के फरक पडलाय?
माझ्या हिशोबानं जर बघितलं तर मला 90%च्या वरती फरक पडला.
फरक पडलाय,
माझं प्यायची इच्छा पूर्ण जवळजवळ बंद झालेली आहे.
बंद झाले. ओके.
परत तब्येतीत भूक लागणे, वजन वाढणे हे प्रकार सगळे झाले.
हां हां. म्हणजे आता तुम्हाला भूक पण खूप लागायला लागली, वजन पण वाढलंय, झोप लागते व्यवस्थित.
भूक लागते, वजन वाढते, झोप लागते व्यवस्थित.
हां,
सुरुवातीच्या 8-10 दिवसानंतर मला सगळं रेग्युलर व्यवस्थित सगळं चालू झालं.
चालू झालं. हां,
औषध चालू केल्यापासून एक 8 दिवसानंतर मला सगळं रेग्युलर व्यवस्थित सगळं चालू झालं.
ओके.
झोप लागणे, भूक लागणे किंवा तिची इच्छा न होणे, इच्छा होत नाही त्याच्यामुळे इच्छा होत नाही.
हां, आता दारूच्या अजिबात इच्छा होत नाही,
मी तिथून माझ्याबरोबर दारू पिणारे फिरतात, खरं मी दारूच्या माझी इच्छा होत नाही.
फिरतात. हां, होत नाही. हां, तुम्ही दारू म्हणजे ते पूर्ण बंदच झालं.
पूर्ण पूर्ण नकोच ते आहे, तिची इच्छाच होत नाही.
बरं, हे घ्यायला चालू केल्यानंतर किती दिवसानंतर तुम्हाला फरक पडायला चालू झाला?
ह्याच्या मला 6 ते 7 दिवसानंतर परत पडायला चालू झालं.
6 ते 7 दिवसानंतर फरक पडायला चालू झाला.
होय,
म्हणजे त्यानंतर तुम्ही घ्यायची पूर्ण बंदच करता म्हणजे.
म्हणजे तिथून पुढे मला इच्छाच झाली नाही. मी तिकडे त्या दारूच्या ह्याच्याकडे गेलोच नाही. मी त्या
म्हणजे आता जवळपास 1 महिना झाला तुम्ही त्याला हात पण लावलेला नाही,
हात लावलेला नाही किंवा त्याच्यावर बघण्याची सुद्धा इच्छा होत नाही, होत नाही.
इच्छा होत नाही. आणि जे तुम्ही तंबाखू खात होता, आता तंबाखूचं प्रमाण तेवढंच आहे का कमी झालंय?
नाही, तंबाखूचं आता कसं झालं, मी ड्रायव्हर असल्यामुळं तरी नाही म्हटलं तरी 50-60% कमी झाले तंबाखूचं.
तंबाखूचं प्रमाण कमी झालंय.
हां, थोडं ड्रायव्हिंगमुळे थोडं केव्हा तरी होतंय, नाहीतर एकसारखं होतं, ते पूर्ण कमी आले, 60%पर्यंत कमी आले.
हां, आधीमध्ये होत आहे. हां, बरं, आता हे घेतल्यानंतर तुम्हाला साईड इफेक्ट काय जाणवले?
साईड इफेक्ट काय नाही, बाकीचं काही नाही, मला काही काही नाही, साईड इफेक्ट वगैरे काही नाही.
त्रास कुठलाही तुम्हाला जाणवला नाही? हां, कुठलाच नाही. हां,
परत उलट ताजेतवानेपणा हे ते झोप सगळं व्यवस्थित झाल्यामुळे पित्ताचा त्रास कमी झाला आहे.
फ्रेश वाटायला लागलं. हां, म्हणजे पित्त पण जास्त होतं तुम्हाला.
पित्त जास्त होतं, त्या गोळ्या खाल्ल्याशिवाय चालायचंच नाही.
हां, आता पित्ताचा त्रास पण पूर्ण कमी आला, कमी झाला पूर्ण.
त्याच्या पित्ताचा त्रास जवळजवळ 75-80% कमी झाला आहे. पित्ताचा सुद्धा त्रास नाही काय, झोप व्यवस्थित, सगळं भूक लागणे व्यवस्थित, बाकीचं मन शांत आहे, सगळं काय टेन्शन नाही काय.
बरोबर. म्हणजे तुम्हाला आता झोप चांगली लागते, भूक वाढली आहे भरपूर, वजन वाढलंय, दिवसभर काम करताना थकवा कंटाळा येत नाही, दारूची इच्छा पूर्ण संपली गेली.
झोप वाढले, वजन वाढले, थकवा वगैरे काही नाही, पूर्ण पूर्ण जवळजवळ संपलेले 90%, म्हणजे आता 100% म्हणायला काही हरकत नाही, तरी पण 90-95% अजिबात नाही.
म्हणजे घे हरकत नाही. हा, अजिबात इच्छा होत नाही दारूची.
गाडीवरनं ड्रायव्हर असून आता रोज तसले लोक भेटतात, खरं ते त्यातली काही इच्छा होत नाही, नाही इच्छा होत आता, इच्छा होत नाही आता.
बरोबर आहे. कधीच इच्छा होत नाही. साईडला माणसं असून देखील इच्छा होत नाही. बरोबर.
काम भलं आपण भलं, आणि बाकीचं जेवण फक्त भूक भयानक लागते,
लागते. हा, जेवण सारखं लागतंय, म्हणजे भूक जास्त लागायला लागले.
सारखं जेवण लागतं, पोटात काय तर काय लागतं, एवढा प्रकार होतो, असं होतंय, बाकीचं काही नाही,
हा, पोटात काही नाही काही तर लागतं. हा, बरोबर आहे. बरं, हे ज्या लोकांना दारूचं व्यसन आहे त्यांनी हे 100% वापरायला पाहिजे.
हरकत नाही. एक नंबर वापरणं चांगलं, त्याच्यामुळं संसार बिवसार व्यवस्थित चालते सगळ्यांचे, आणि ते सगळ्या घरातल्या त्रासदायक सगळ्या लोकांना जे त्रास वगैरे होते सगळे त्यातनं सुटते, असं माझं मत आहे.
वापरलं तर चांगलं. हा, चालतील सगळे, त्रास होतो, सुटतील. हा,
कारण आमच्या घरात 1.5 महिन्यात जे मी अनुभव घेतला आहे ते मला चांगला आलेला आहे ह्या औषधामुळे.
बरोबर आहे. चांगलं आलंय. हा, म्हणजे आता घरातली भांडण वगैरे सगळे पूर्ण सगळे शांत आहे, एकदम पूर्ण शांत, सुखी आहेत सगळे.
सगळं सगळं नाही, अजिबात काही नाही, सगळी शांत आहे, जिथल्या तिथं ज्याच्या ते सुखी आहे सगळे घरात. म्हणजे माझ्या एकामुळे जे सगळे घराचं हे होत होतं, संतुलन बिघडत होतं, ते सविस्तर सगळं थांबलेलं आहे.
हा, ते सगळं थांबलं आता. हा, थांबलंय. हा, म्हणजे ह्या ड्रॉप्सवरती तुम्ही पूर्ण समाधानी आहात.
त्याच्यामुळं काही आता समाधान आहे, पूर्ण समाधान आहे याच्यावरती.
ओके, धन्यवाद सर. Okay, thank you.